भारताच्या दिव्य संत परंपरेतील अवाचीन महर्षी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे दिव्य चरित्र आणि दिव्य कार्य सर्वांना परिचित आहे. ते एक शिवयोगी साक्षात्कारी सत्पुरुष होते. भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि विशुद्ध प्रेम पावित्र्याचे वंदनीय व्यक्तिमत्व होते. सर्वसामान्य जनांना सुसंस्कारित आणि परमार्थ प्रवण करण्याचे मोठे कार्य त्यांनी अल्पावधीतच केले. श्रमदानातून सत्कार्य करताना समाजाला श्रमाचे महत्त्व पटवून दिले. व्यसनमुक्ती, वृक्षारोपण इत्यादींद्वारे मोठे राष्ट्रकार्य त्यांनी केले. स्वामीजी दैवी मूल्यांचे निष्काम कर्मयोगी होते. अशा संतांचे स्मरण आणि सेवा घडावी हे भाग्याचे लक्षण असते. आपल्या घरातील तरुण मुलांना वंदनीय गुरुपरंपरेत मंत्रानुग्रह देऊन जपानुष्ठानास पाठवण्याचे परिवाराचे, समाजाचे, राष्ट्राचे आणि धर्माच्या दृष्टीने मोठे योगदान ठरत असते. अशा या स्वामीजींच्या समाधी मंदिरात बेट कोपरगाव येथे सव्वीसाव्या पुण्यस्मरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त दिनांक सोळा डिसेंबर ते तेवीस डिसेंबर दोन हजार पंधरा पर्यंत भव्य दिव्य धार्मिक कार्यक्रम होणार आहे. यामध्ये सामुदायिक जपानुष्ठान, सत्संग, भजन, कीर्तन, प्रवचनासह श्रमदान, ज्ञानदान, अन्नदानाचे आयोजन करण्यात आले. बुधवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी स्वामीजींच्या पुण्यस्मरण दिनाच्या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये पहाटे चार ते पाच या वेळेत स्वामीजींच्या समाधीची महापूजा, सकाळी सहा ते आठ या वेळेत नित्यनियम विधिपठन, सत्संग, आरती, तर सकाळी नऊ ते बारा या वेळेत स्वामीजींची उत्सवमूर्तीची पूजा आणि सत्संग, तसेच दुपारी साडेबारा वाजेपासून आमटी भाकरीच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाचा, दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांनी केले.
राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या दिव्य समाधीच्या पटांगणामध्ये याही वर्षी सव्वीसावी पुण्यतिथी सोहळा आयोजित केला आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी अनुष्ठान ठेवलं आहे आणि ते अनुष्ठान उद्यापासून सोळा डिसेंबर ते तेवीस डिसेंबर असा सात दिवसाचा कालावधी अनेक भाविक या ठिकाणी अनुष्ठानाला येतात. अनेकांनी यावं अशी आपल्या सर्वांना राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज आश्रमाच्या वतीने आपल्याला सर्वांना आमंत्रण निमंत्रण. त्याचप्रमाणे या ठिकाणी सात दिवस अनुष्ठान सोहळ्याकरता अनेक जिल्ह्यातून, अनेक तालुक्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त जप तप अनुष्ठानाला येतात आणि शेवटच्या दिवशी पुण्यतिथीचा कार्यक्रम तो तेवीस तारखेला आहे.
त्या तेवीस तारखेला मोठा भंडाऱ्याचं आयोजन नियोजन असतं. ठिकठिकाणून भाकरीचा महाप्रसाद आणतात. या ठिकाणी हजारो लिटर आमटी बनवल्या जाते आणि एक मोठं या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहतात आणि राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. नायक प्रसाद घेतात आणि भाविक जन आपल्या दर्शनाने आणि प्रसादाने धन्यता मानतात.
सी चोवीस ताससाठी योगेश डोखे, कोपरगाव.